संजय नगर इथं श्री गिरिधरेश्वर महादेव मंदिराचे प्रवेशद्वाराचे उद्घाटन माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, माजी नगराध्यक्ष संगीता गोरंट्याल यांच्या हस्ते संपन्न. Jalna शहरातील मुख्यद्वार जवळील संजय नगर इथं भाजपचे माजी नगरसेवक ज्ञानेश्वर ढोबळे यांच्या प्रयत्नातून गिरिधरेश्वर महादेव मंदिराचे प्रवेशद्वार बांधण्यात आली होती. या प्रयोगाचं उद्घाटन माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे, माजी नगराध्यक्ष संगीता गोरंट्याल यांच्या हस्ते आज दिनांक 29 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता करण्यात आले. यावेळी भाजपचे महानगर अध्यक्ष अशोक पांगाळकर, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर ढोबळे, सतीश जाधव, भाजपचे जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठारे, माजी नगरसेवक सुनील राठी, माजी नगरसेवक सुनील पवार, माजी नगरसेवक शशिकांत घुगे, धनराज काबलिया, सागर ढक्का आदींची उपस्थिती होती. यावेळी संजय नगरी इथं गिरिधरेश्वर रिक्षा स्टॉप उद्घाटन रावसाहेब दानवे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रवेशद्वाराचा उद्घाटन दरम्यान कीर्तन भजन आयोजन करण्यात आले होते. यावेळी विकास गावडे यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केलेले.
आज महादेव मंदिर, हनुमान मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि या वार्डातल्या सिद्धेश्वर कमानीचं उद्घाटन केलं. आमची ढोबळे माऊली आहे, त्यांच्या प्रयत्नातून ती कमान बांधण्यात आली. मोहल्ल्यातल्या सगळ्या लोकांना एकत्र करून शिवाजी महाराजांचं कीर्तन या ठिकाणी ठेवण्यात आलं. त्यांच्या कीर्तनानं या ठिकाणचे लोक मंत्रमुग्ध झाले आणि एक धार्मिक भावना त्यामध्ये जागृत करण्याचं काम त्यांनी केलं. अशा प्रकारचे कार्यक्रम आमचे माऊली ढोबळे नेहमी करतात आणि या लोकांना या ठिकाणी भक्तिभावानं जेवणाचा सुद्धा कार्यक्रम करतात. दोन्ही उद्घाटनं आज चांगल्या पद्धतीने झाली. धन्यवाद.
दादा. बिलकुल मोबाईल हालत नाही. आता तुम्ही माझ्यासारखं चालून दाखवा, माझ्यासारखं चालून दाखवा, माझ्यासारखं. दादा चले आम्ही.